कोकणात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. त्यातच काल माहेरवाशिणी गौराईचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे महिला वर्गाचा आनंद द्विगुणित झालेला आहे. झिम्मा, फुगडी, टिपरी नृत्याच्या माध्यमातून गौरी गणपतीचा जागर केला जातोय. त्यामुळेच गावोगावी महिलांच्या टिपरी नृत्याचे सूर ऐकू येऊ लागलेले आहेत. टिपरी नृत्याच्या माध्यमातून महिला गौरी गणपतीची आराधना करताना पाहायला मिळत आहेत. पांगरी गावातून या साऱ्याचा आढावा घेत महिलांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकरांनी. आपण पाहूयात.
कोकणात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. गणरायाची आराधना घरोघरी केली जाते आणि या गणेशोत्सवामध्ये महिला वर्गाच्या आनंदाला पारावार नसतो, कारण या गणेशोत्सवामध्ये अगदी ग्रामीण भागामध्ये महिला वर्ग हा टिपरी नृत्य करून गणेशाची आराधना करत असतो आणि गावागावात ही परंपरा आजही जपली जाते. नटून थटून नाकामध्ये नथ असेल आणि त्याचप्रमाणे नऊवारी साडी नेसून या सर्व महिला गणरायाची आराधना करत असतात. टिपरी नृत्याच्या माध्यमातून गणरायाची आराधना करत असतात. आपण सध्या आहोत ते संगमेश्वर तालुक्यातील पांगरी या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणची ही दृश्य पाहतोय आपण. सुरुवातीला मंदिरामध्ये जमतात आणि त्यानंतर प्रत्येक घरोघरी जाऊन गणरायाची आराधना केली जाते. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या महिला ज्या आहेत त्या टिपरी नृत्यात दंग झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे या इथे ढोलकी वादनाचे जे काम आहे त्या देखील या महिला या ठिकाणी स्वतःच करताना आपल्याला पाहायला मिळतात. स्वतंत्र आपण काही महिलांकडून जाणून घेणार आहोत. काकी, काय नेमकं सांगाल, कशा पद्धतीने हा उत्साह पाहायला मिळतोय?
हा पारंपरिक टिपरी नृत्याचा कार्यक्रम आमच्या दारेखालील वाडीतील राधाकृष्ण मंदिरात अष्टमीचा कार्यक्रम सुरू असतो. त्या दिवशी आम्ही या कार्यक्रमाला आमच्या राधाकृष्ण मंदिरात सुरुवात करतो. हा पारंपरिक टिपरी नृत्याचा कार्यक्रम अनेक वर्ष चालू आहे आणि या भाद्रपद महिन्यात सुद्धा ganpati आल्यानंतर आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हा टिपरी नृत्याचा कार्यक्रम प्रत्येकाच्या घरी सादर करतो. त्यात आता तरुण महिलाही, मुंबईकर मंडळी व गावच्या ग्रामस्थ महिलाही त्याच्यात आनंदाने सहभागी होतात. आम्ही 15 वर्ष तरी हा कार्यक्रम चालू आहे आमचा आणि त्या कार्यक्रमासाठी टिपरी, ढोलकी वाद्य आणि झांज वाद्य या आमच्या महिला करतात आणि अति उत्साहाने आणि आनंदाने हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करतो.
वाडीतल्या प्रत्येक घराघरात तुम्ही हे नृत्य सादर करता, टिपरी नृत्य?
हो, आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी हा जाऊन ganpati आल्यानंतर टिपरी नृत्य सादर करतो.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर गणेशोत्सवाचा उत्साह जो आहे तो आता पाहायला मिळतोय. महिला वर्ग जो आहे तो नृत्यात, टिपरी नृत्यात दंग झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. राकेश गोडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.